मान वर करून जगायला शिकवलं माझ्या भीमाने, शिक्षणाचं महत्त्व समजावलं माझ्या भीमाने, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं ज्याने, माझे शतशत नमन आहे त्यांच्या चरणी, माझे शतशत नमन आहे त्यांच्या चरणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश राज्यातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर आहे. रामजी हे त्यांच्या वडिलांचे तर भीमाबाई हे आईचे नाव होते. बाबासाहेबांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे हे होय. त्यांचे आजोबा मालोजी व वडील रामजी हे ब्रिटिश सैन्यामध्ये नोकरीला होते. बाबासाहेब 6 वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. बाबासाहेबांचा सांभाळ त्यांची आत्या मीराबाईंनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझी आत्मकथा हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आठवणी नमूद केलेल्या आहेत. यांनीच मला घडविले या प्रकरणात त्यांनी आपल्या जडणघडणीत आपल्या गुरुविषयी सांगितले आहे. बाबासाहेबांनी 3 गुरु मानले. पहिले गुरु गौतम बुद्ध, दुसरे गुरु संत कबीर व तिसरे गुरु महात्मा ज्योतिराव फुले. कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे बाबासाहेबांच्या वडिलांचे स्नेही होते. त्यांनी गौतम बुद्धाचे चरित्र हे पुस्तक लिहिले होते. 1907मध्ये बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यावेळी केळुसकर गुरुजींनी हे पुस्तक बाबासाहेबांना भेट म्हणून दिले होते. हे पुस्तक वाचल्यानंतर त्यांना पहिल्यांदाच गौतम बुद्धाच्या शिकवणुकीची माहिती मिळाली. पुस्तक वाचल्यानंतर त्यांना वेगळाच अनुभव आला. उच्च नीचतेला बौद्ध धर्मात स्थान नाही. ते बौद्ध धर्माचे उपासक बनले. दुसरे गुरु संत कबीर हे होते. संत कबीरांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता. तिसरे गुरु महात्मा ज्योतिराव फुले होत. त्यांच्या विचारांचे मार्गदर्शन बाबासाहेबांना लाभले. बाबासाहेब म्हणतात, या 3 गुरूंच्या शिकवणुकीने माझे जीवन बनले आहे. 3 गुरुप्रमाणेच बाबासाहेबांची 3 उपास्य दैवते होती. पहिले उपास्य दैवत विद्या. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. बाबासाहेब म्हणतात, खरा प्रेमी ज्या उत्कटतेने प्रेयसीवर प्रेम करतो त्या उत्कटतेने माझे पुस्तकावर प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणे भाग पडेल असे ज्ञान तुम्ही संपादिले पाहिजे.
बाबासाहेबांचे दुसरे उपास्य दैवत विनयशीलता हे आहे. बाबासाहेब म्हणतात, मी नेहमीच विनयशील असतो असे नाही, मात्र विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. मी लीनता त्याज्य समजतो. माणसाने स्वाभिमानाने जगले पाहिजे असे मला वाटते. तिसरे उपास्य दैवत शील संवर्धन. शील संवर्धनाविषयी सांगताना बाबासाहेब म्हणतात, समाजकार्याचे ध्येय मी डोळ्यापुढे ठेवले, पण चरितार्थासाठी कोणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधीच सहन झाली नाही. समाजकार्यासाठी मी नोकरीत अडकलो नाही. परळला 10 बाय 10च्या खोलीत मी कैक वर्ष काढली. कण्याची भाकरी आणि कण्याचा भात खाल्ला, पण मी कधी कोणाकडून स्वतःसाठी थैलीही घेतली नाही. मी कधी कोणाचे नुकसान केल्याचे अगर कोणाच्या बाबतीत अपकृत्य केल्याचा एकही दाखला मिळणार नाही. मला सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश होता आले असते, पण त्यात अडकण्यापेक्षा समाजकार्याच्या दृष्टीने काय होण्यासारखे आहे असा मी विचार केला. मी माझ्या बुद्धीप्रमाणे चाललो, म्हणून शील संवर्धन हे मी माझे तिसरे उपास्य दैवत मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्या गुरूंची तत्त्वे प्रत्यक्षात आचरणात आणली. तसेच विद्या, विनयशीलता व शील संवर्धन या उपास्य दैवतांचा त्यांनी कधीही विसर पडू दिला नाही. ज्ञानाच्या अथांग सागरास म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.